काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
रक्षाबंधनानिमित्त भाऊ बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी घेतो. तशाच प्रकारे प्रत्येकानं वृक्षाला राखी बांधून त्या वृक्षाच्या संवर्धनाची जबाबदारी घेऊन पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडांचं संवर्धन करणं किती गरजेचं आहे याचं महत्त्व ओळखून त्यांचं संरक्षण करा, असं आवाहन संगम सेवाभावी संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे यांनी केलं. Doctor Bhanudas Dere English medium school आणि ज्युनियर कॉलेजमध्ये संगम सेवाभावी संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे आणि मुख्य सचिव कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, शाळेच्या प्राचार्य रेखा पवार, उपप्राचार्य स्मिता गुंजाळ यांच्या उपस्थितीत बहीण भावाचं अतूट नातं सांगणारा रक्षाबंधनाचा पवित्र सण साजरा झाला. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात काही विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांच्या हाताला राख्या बांधल्या आणि विद्यार्थ्यांनी राख्या बांधणाऱ्या आपल्या बहिणींना भेटवस्तू देऊन आयुष्यभर त्यांच्या अडचणीच्या प्रसंगी त्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलं. तर संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे यांच्या हस्ते देखील झाडांना राख्या बांधल्या गेल्या. या मंगल कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता 10वीच्या ब मधील विद्यार्थिनी आदिती सोनवणे हिनं केलं. यावेळी सृष्टी वाकचौरे हिनं इंग्रजीत तर अनुष्का वाकचौरे हिनं मराठीमध्ये रक्षाबंधनाची परंपरा आणि धार्मिक सांस्कृतिक महत्त्व विशद केलं. मराठीच्या शिक्षिका सातपुते यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आज फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगातील प्रत्येक भावानं सर्व महिलांचं संरक्षण करण्याचा वसा घ्यावा असं आवाहन केलंय. रक्षाबंधनाच्या या मंगलमय उत्सवानिमित्तानं संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे, संचालिका अंकिता डेरे, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, प्राचार्य रेखा पवार, प्राथमिक विभागाच्या उपप्राचार्य स्मिता गुंजाळ यांनी शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना शुभेच्छा दिल्या. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. AC party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण Maldad road, Trimurti Chowk, Sangamner. Proprietor Bhagat TS, 9881367232.